नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग तीन मराठी माध्यम या पुस्तकातील गणित इयत्ता तिसरी या विषयातील भागाकार या घटकामध्ये एकच संख्या पुन्हा पुन्हा वजा करणे हा घटक अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे पासष्ट. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू भागाकार या घटकामधील एकच संख्या पुन्हा पुन्हा वजा करणे. तर या आठ फुलामधून दरवेळी दोन फुले आपण काढून घेऊया. आठ फुलामधून पहिल्या वेळी दोन फुले काढलीत, आठ वजा दोन बरोबर सहा, सहा फुले राहिली. त्यानंतर सहा फुलांमधून दुसऱ्या वेळी दोन फुले काढली, सहा वजा दोन चार, चार फुले राहिली या ठिकाणी आहेत. चार फुलामधून तिसऱ्या वेळी दोन फुले काढली, चार वजा दोन बरोबर दोन, दोन फुले राहिली. दोन फुलामधून चौथ्या वेळी दोन फुले काढली, दोन वजा दोन शून्य राहिले, फुले शिल्लकच राहिली नाहीत म्हणजे शून्य फुले राहिली. अशा पद्धतीने आठ फुलातून प्रत्येक वेळी दोन फुले काढण्याची क्रिया जास्तीत जास्त चार वेळा करता आली. समजलं? नंदूला डॉक्टरांनी पंधरा गोळ्या दिल्या, रोज या तीन याप्रमाणे त्याला त्या किती दिवस घ्याव्या लागतील हे वरीलप्रमाणे चित्रे काढून दाखवा. तर आपण हे अशा पद्धतीने चित्रे काढून पाहू. इथे आपण काढलेले आहेत. या ठिकाणी पंधरा गोळ्यामधून दरवेळी तीन गोळ्या कमी करू, म्हणजे पंधरा गोळ्यामधून पहिल्या वेळी तीन गोळ्या काढून घेतल्या, पंधरा वजा तीन बरोबर बारा, बारा गोळ्या राहिल्या. येथे चित्रामध्ये आपण दाखवलेल्या आहे. बारा गोळ्यामधून दुसऱ्या वेळी तीन गोळ्या काढल्या, बारा वजा तीन बरोबर नऊ, नऊ गोळ्या राहिल्या, ते चित्रामध्ये दाखवलेलं आहे. त्यानंतर नऊ गोळ्यांमधून तिसऱ्या वेळी दूध तीन गोळ्या काढल्या, नऊ वजा तीन बरोबर सहा, सहा गोळ्या राहिल्या. एक दोन तीन चार पाच सहा. त्यानंतर सहा गोळ्यामधून चौथ्या वेळी तीन गोळ्या काढल्या, सहा वजा तीन बरोबर तीन, तीन गोळ्या राहिल्या. तीन गोळ्यांमधून पाचव्या वेळी तीन गोळ्या काढल्या, तीन वजा तीन बरोबर शून्य, शून्य गोळ्या राहिल्या, म्हणजे काहीच गोळ्या शिल्लक राहिल्या नाहीत. पंधरा गोळ्यामधून तीन गोळ्या कमी करण्याची क्रिया जास्तीत जास्त पाच वेळा करता आली, म्हणून रोज तीन गोळ्या याप्रमाणे पाच दिवस गोळ्या घ्याव्या लागतील. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने आपण रोज तीन याप्रमाणे त्याला पाच दिवस गोळ्या घ्याव्या लागतील. पुढे पाहू. ताई म्हणते, आज मी थोडी जांभळं आणली आहेत. कोण कोण आले आहेत? सोनू म्हणते, सलमा, टोनी व मी असे तिघेजण आलो आहोत. ताई म्हणते, ही जांभळं मोज, तिघांमध्ये सारखी वाटायची आहेत. सलमा, टोनी व सोनू यांच्यामध्ये ती जांभळं वाटायची आहेत. सोनू म्हणते, ही बारा जांभळं आहेत, मी प्रत्येकाला एक एक याप्रमाणे तिघांना सारखी वाटते. तर सोनू प्रत्येकाला एक एक याप्रमाणे तिघांना सारखी वाटत आहे. ताई म्हणते, प्रत्येकाला किती मिळाली? सोनू म्हणते, प्रत्येकाला चार मिळाली. सलमा म्हणते, मी जरा वेगळ्या प्रकारे वाटू का? ताई म्हणते, जरूर. के कशी वाटशील? सलमा म्हणते, तिघांना वाटायची म्हणून तीन तीनच तीन तीनचे गट करते. मग प्रत्येकाने एक एक गटातलं एक एक जांभूळ घ्यायचं. अशा पद्धतीने इथे चार चारचे तीन गट केलेले आहेत आणि प्रत्येकाने एक एक त्यातलं घ्यायचं आहे. टोनी म्हण म्हणतो, खरंच की प्रत्येक गटातले एक म्हणजे प्रत्येकाला चार जांभळं. म्हणजे ताई म्हणते, आणखी एक तुमच्या लक्षात आलं का? सलमा गट करत होती तेव्हा ती प्रत्येक वेळी तीन जांभळं कमी करत होती, म्हणजे बारामधून परत परत तीन वजा करत होती. याच्या या पद्धतीने यामधील बारामधील तीन वजा केले, नऊ राहिले. त्यानंतर नऊमधील तीन वजा केले, सहा राहिले. सहामधील तीन वजा केले, तीन राहिले. अशा पद्धतीने कमी कमी करत गेलेले आहेत. सलमा म्हणते, हो ताई, आणि असं चार वेळा केल्यावर जांभळं संपली. ताई म्हणते, आता तुमच्या लक्षात आलं असेल की बारा जांभळं तिघात सारखी वाटणं किंवा त्यांचे तीन तीनचे गट करणे म्हणजेच त्यातून परत परत तीन जांभळं वजा करणे, या सर्व क्रियांचा परिणाम सारखाच आहे. टोनी म्हणतो, हो ताई. ताई म्हणते, म्हणून या सगळ्या क्रियांना गणितात भागाकार हे एकच नाव आहे. वस्तूंची समान वाटणी करणे म्हणजे भागाकार. वस्तूंची समान गटात विभागणी करणे म्हणजे सुद्धा भागाकार. वस्तूच्या संख्येतून एकच संख्या पुन्हा पुन्हा वजा करणे म्हणजे म्हणजे ही भागाकार. अशा भागाकाराच्या या व्याख्या आहेत, त्या तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत. टोनी म्हणतो, पण ताई, चिन्ह वापरून गुणाकार करण्याची पद्धत आम्हाला माहीत आहे, तशी चिन्ह वापरून भागाकार लिहिण्याची पद्धतही असते असेलच ना? ताई म्हणते, भागाकार या क्रियेसाठी असे हे चिन्ह वापरतात. ते वापरून तुम्ही केलेली क्रिया बारा भागिले तीन बरोबर चार अशी लिहितात. ही ती बारा भागिले ती बारा भागिले तीन बरोबर चार अशी वापरतात. सलमा म्हणते, माझ्या लक्षात आलं आहे, तीन चौक बारा म्हणजेच तीन तीन वस्तूचे चार गट एकत्र केले की बारा वस्तू होतात. मग उलट बारा वस्तू तीन तीनच्या गटात विभागल्या तर एकूण चार गट होणार. ताई म्हणते, शाबास. तीनचे गट करताना तीनचा पाढा बारापर्यंत म्हटला की बारामधून तीनचे किती गट होतात ते समजते. तसेच बाराची वाटणी तिघांमध्ये करतानाही तीनचाच पाढा वापरून तीन चौक बारा म्हणून प्रत्येकाला चार वस्तू मिळतील.
समजलं? आता इथे हे लाडू दिलेले आहेत. पुढचे उदाहरण समजून घेऊ. नऊ लाडू आहेत. एका डब्यात नऊ लाडू आहेत. ते चार जणांत समान वाटायचे आहेत. प्रत्येकी दोन याप्रमाणे चौघांना आठ लाडू दिल्यास एक लाडू उरेल. म्हणजे या ठिकाणी पहा, दोन दोनचे चार गट झालेले आहे आणि एक लाडू शिल्लक राहिलेला आहे. म्हणजे पूर्ण लाडवामध्ये समान वाटणी करता येत नाही, एक लाडू बाकी उरतो. डब्यात आठच लाडू असते तर समान वाटणी करताना लाडू बाकी उरली नसती. समान वाटणी करताना कधी कधी वस्तू शिल्लक राहतात. या शिल्लक राहिलेल्या वस्तूची संख्या म्हणजे बाकी. वस्तूच्या ऐवजी संख्येच्या सहाय्याने केलेली उभी मांडणी पहा. चार जणांत वाटले. आता चार भागिले नऊ भागिले चार केलेले आहे. मग चारच्या पाड्यात नऊ आहेत का ते पाहायचे, नसेल तर त्याच्या अगोदरची संख्या आपण घ्यायची. चार एके चार, चार दोने आठ, चार त्रिकम बारा होते, म्हणजे नऊपेक्षा मोठे होते. मग चार दोन्ही आठ घेतले, नऊ वजा आठ एक, बाकी एक राहिली. दोन लाडू प्रत्येकाला मिळाले, भागाकार दोन आला. समजलं? एक लाडू शिल्लक राहिलेला आहे. आता पुढे पाहू. बारा फुले चार मुलांना समान वाटली तर या ठिकाणी बारा भागिले चार करायचे आहे. इथे चार हा भाजक आहे, बारा भाज्य आहे, तीन भागाकार आलेला आहे आणि बाकी शून्य आलेली आहे. तर चार त्रिकम बारा, बारा वजा बारा शून्य, प्रत्येकाला तीन फुले मिळतात, कारण चार त्रिक बारा हा भागाकार उभ्या मांडणीत शेजारी दाखवल्याप्रमाणे लिहितात. बाराला चारने भागले की बाकी शून्य येते. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने तुम्ही भागाकाराची पद्धत वापरून भागाकार करायचा आहे. यातील भाज्य, भाजक, बाकी, भागाकार हे सर्व समजून घ्या. आता पुढचे उदाहरण पाहू. पाच मुलांमध्ये पंधरा लाडू सारखे वाटले तर यासाठी आपल्याला पंधरा भागिले पाच करावे लागेल. पाच त्रिक पंधरा झाले, मग तीन भागाकार आला, पंधरा म्हणून पंधरा गेले शून्य, शून्य बाकी आली, तर प्रत्येकाला तीन लाडू मिळतात, कारण पाच त्रिक पंधरा, प्रत्येकाला मिळालेले लाडू म्हणजे भागाकार. सर्व लाडू संपतात, शिल्लक काहीही नाही, म्हणजे बाकी शून्य. तिसरे उदाहरण पाहू. बावीस रुपये पाच जणांत वाटायचे आहेत. बावीस भागिले पाच. आता हा भागाकार आपण करून पाहू. टोनी म्हणतो येथे बावीस भाज्य व पाच भाजक आहे. सलमा म्हणते येथे पाच हा भाजक म्हणून पाचचा पाडा म्हणावा लागेल. पाच चोक वीस आणि पाच पाचा पाचा पंचवीस. म्हणजे टोनी म्हणते बावीसमधून पंचवीस सुद्धा नाही करता येणार, पण बावीसमधून वीस वजा करता वजा होऊ शकतील. सोनू म्हणतो पाच चोक वीस हे वापरायचे, म्हणून रेषेच्या खाली एककाच्या जागी चार लिहू.
नंदू म्हणतो हा चार भागाकार का भागाकारात लिहिताना दशकस्थानी लिहून चालणार नाही, कारण प्रत्येकाला चार रुपये मिळतील, चार दशक किंवा चाळीस नव्हे. तर या ठिकाणी आपण शेजारी भागाकार केलेला आहे, तो तुम्ही समजून घ्या. पाच चौक वीस, बावीस वजा वीस उरले दोन, भागाकार चार बाकी दोन. तर पुढची आपण उदाहरणे समजून घेऊ. इथे पहा बेचाळीस भागिले सात आहे, सात साती एकोणपन्नास, सत्रिक एकवीस सात सकम बेचाळीस आहे, सहा सहा भागाकार शून्य बाकी आलेले आहे. या ठिकाणी चौसष्ट भागिले आठ आलेले आहे. आठच्या पाड्यामध्ये चौसष्ट आहे का? तर आठ आठ चौसष्ट, म्हणजे चौसष्ट वजा चौसष्ट बाकी शून्य भागाकार आठ आला. येथे पहा चोपन्न भागिले येथे आठ भाजक आहे, चौसष्ट भाज्य आहे, आठ भागाकार आणि शून्य ही बाकी आलेली आहे. येथे पहा चोपन्न भागिले सहा, सहाच्या पाड्यामध्ये चोपन्न आहे का ते पाहू. येथे सहा हे भाजक आहे, चोपन्न हे भाज्य आहे. सहाचा पाडा म्हणून सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचवीस, सहा सहा छत्तीस, सहा आठ आठ सहा नव्वे चोपन्न, चोपन्न वजा चोपन्न बाकी राहिली शून्य, शून्य ही बाकी, नऊ भागाकार. अशा पद्धतीने इतर उदाहरणे देखील तुम्ही सोडवून पाहायचे आहेत. तर या ठिकाणी पहा इथे हे उदाहरण सोडवलेलं आहे. आठी साती छप्पन्न, आठच्या पाड्यात अठ्ठावन्न नाही, त्यामुळे आठी साती छप्पन केले, अठ्ठावन्न वजा छप्पन्न उरले दोन. अशा पद्धतीने सात हा भागाकार आला, दोन बाकी उरलेली आहे. इथे आता सहा हा भाजक आहे, एकोणपन्नास हे भाज्य आहे. तर सहाच्या पाड्यात एकोणपन्नास आहे का? नसेल तर त्याच्या अगोदरची संख्या घ्यायची. सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा चाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नव्वे चोपन्न होतं, सहा आठ अठ्ठेचाळीस चालतं. म्हणजे एकोणपन्नास वजा अठ्ठेचाळीस उरला एक, बाकी एक उरलेली आहे, भागाकार आठ आलेला आहे. त्यानंतर सत्तेचाळीस भागिले पाच, पाचच्या पाड्यामध्ये सत्तेचाळीस नसेल तर त्याच्या अगोदरची संख्या घ्यायची आहे. पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सक तीस, पाच तीस पस्तीस, पंचाट्टे चाळीस, पाच नव्वे पंचेचाळीस, सत्तेचाळीस वजा पंचेचाळीस उरले दोन, बाकी दोन, भागाकार नऊ आलेला आहे. त्यानंतर एकोणतीस भागिले सात, सात एके सात, सात दोन चौदा, सात एक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात सात चौक अठ्ठावीस.
अठ्ठावीस, एकोणतीस, सात चोक अठ्ठावीस, एकोणतीस वजा अठ्ठावीस उरला एक, बाकी एक उरली, भागाकार चार आलेला आहे. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने आपण भागाकाराची उदाहरणे सोडवलेली आहेत. त्याचबरोबर संवादाच्या माध्यमातून देखील आपण भागाकार कसा करायचा हे समजून घेतले आहे आणि भागाकाराची व्याख्या देखील समजून घेतली. तुम्ही भागाकाराची उदाहरणे तुमच्या वहीत सोडवायची आहेत.